हॉटेल व्यवसायासाठी खाद्यपदार्थ करत असताना गॅसचा पाईप लीक झाल्याने घरगुती सिलेंडर गॅसचा स्फोट होऊन दोन लहान सख्या बहिणींचा मृत्यू झाला असून अन्य तिघे जण गंभीर जखमी झाले असल्याची दुर्घटना सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात घडली आहे. मुख्य pandharpur शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. pandharpur शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. समजलेल्या माहितीनुसार मंगळवेढा तालुक्यातील नंदीश्वर झरेवाडी परिसरात ही दुर्घटना घडली आहे. यातील जखमींना उपचारासाठी सोलापूर येथे शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. नंदेश्वर झरेवाडी परिसरात राहणाऱ्या दादासो गंगथडे कुटुंबियांचा शिरसी येथे हॉटेल व्यवसाय आहे. बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ते शेव बनवत होते. या दरम्यान गॅसचा पाईप लिकेज होऊन मोठा स्फोट झाला. यामध्ये श्रेया राहुल गंगथडे वयवर्ष 1 हिचा जागीच तर स्वरा राहुल गंगथडे वयवर्ष 2 हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या स्फोटात दादासाहेब विष्णू गंगथडे, मोनाली दादासाहेब गंगथडे, अनुजा दादासाहेब गंगथडे हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी सायंकाळी 5:30 वाजता सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. खबर मिळताच मंगळवेढाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, नंदेश्वर बीचे, हवालदार कोष्टी आदींनी घटनास्थळाची पाहणी केली.